पंचवटी फौजदारास भोकसले, जखमी अवस्थेत सराईतीच्या आवळल्या मुसक्या. दिंडोरी नाका भागात सराईताने धारदार चाकूने सहाय्यक फौजदारास भोकसल्याची घटना घडली. मात्र प्रसंगावधान राखत सदर अधिकाऱ्याने रक्तबंबाळ अवस्थेत संशयिताच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर या सराईताला पंचवटी पोलिसांच्या स्वाधीन केलं. या धाडसाचे सर्व स्तरातून पोलीस अधिकाऱ्याचे कौतुक होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकी उर्फ गट्ट्या संजय जाधव, राहणार अवधूतवाडी असं पोलीस अधिकाऱ्यावर चाकू हल्ला करणाऱ्या संशयिताचं नाव आहे. याबाबत मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव कारभारी सोनवणे, राहणार धात्रक फाटा, आडगाव शिवार यांनी फिर्याद दिली आहे. जमादार सोनवणे शुक्रवारी दिनांक चार रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सेवा बजावून दिंडोरी रोडने आपल्या घराकडे जात असताना ही घटना घडली. दिंडोरी नाका भागातील गीता हार्डवेअर दुकानाजवळ एक तरुण चाकूचा धाक दाखवीत दहशत निर्माण करीत होता. रेकॉर्डवरील संशयित गुन्हेगार विकी उर्फ गट्ट्या जाधव असल्याचे लक्षात येताच त्यांनी आपल्या ताब्यातील वाहन रस्त्याच्या कडेला लावून संशयिताच्या हातातील चाकू हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघांमध्ये हातापाई झाली. या सुमारास संशयित गट्ट्या जाधव यांनी जीवे मारण्याची धमकी देत सोनवणे यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला. मात्र सोनवणे यांनी न जुमानता त्यांच्या हातातील चाकू हिसकावण्याचा प्रयत्न सुरूच ठेवल्याने ही घटना घडली. खाकी स्टाईल मुसक्या आवळण्यात आल्याचे लक्षात येताच त्यांनी सोनवणे यांच्या पोटात धारदार चाकू खुपसला आणि झटका मारून पोबारा केला. मात्र जखमी सोनवणे यांनी न डगमगता व जीवाची पर्वा न करता पोटातून रक्ताच्या चिरकांड्या उडत असतानाही त्याचा पाठलाग करून मुसक्या आवळल्या. सिने स्टाईल एक हातात पोटावरील चाकूवर धरून त्यांनी दुसऱ्या हाताने प्रतिकार करीत गोट्या जाधव यास चितपट केलं. काही नागरिकांच्या मदतीने याबाबतची माहिती पंचवटी पोलिसांना देण्यात आल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी गाठून संशयितास ताब्यात घेतले. तसेच जखमी सोनवणे यांना उपचारार्थ हलवलं. सोनवणे यांनी प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात विकी जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर करीत आहेत. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह वरिष्ठांनी जमादार सोनवणे यांच्या प्रकृतीची चौकशी करीत त्यांच्या धाडसाचं कौतुक केलं आहे.